रोहन पवार.
अहो, जी कुस्ती क्षेत्रात मंडळी रोज फिरते त्यांना माहिती आहे मशीद काय आहे आणि पैलवान रोहन काय आहे. मशीद शेख हा महाराष्ट्र चॅम्पियन आहे. अस्सल पैलवान असलम काजीचा पट्टा आहे, ज्याच्या मामाच्या घरामध्ये फार मोठी कुस्तीची किमिया झालेली आहे. राजू शेख आणि मौला शेख ही भावाभावाची जोड गाजली अख्ख्या महाराष्ट्रात. त्यांचा भाचा आहे मशीद.
रमेश पहलवान, कुस्तीच बघा, खत आणि काटा.
अहो, म्हणून तर त्यांनी तेवढा रक्कम लावली आहे.
10,000 रुपये, शबास आहे तुमचे.
या मालाला कुस्ती क्षेत्रात फार भाव चालतो, अशा मालाला दाम मिळतो, म्हणून ती कुस्ती लावलेली आहे. वादळापूर्वीची शांतता.
हिरवा टी शर्ट साईडला सर.
कुस्ती बघा, डोक्याला डोका भिडला, डोक्यातल्या विचारा कुस्तीला प्रारंभ आहे. केल्याने होत आहे रे, आधी केले जे पाहिजे. लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. Try to try but don't cry. शबास. तगडे पहलवान, तगडे पंच, पंच फिरता रहा, फिरता राहायचा पंच. हा.
दीपक कुमार महादेव बागडे, आतमध्ये या. हे कौतुक आणि कसब स्वर्गीय हिंद केसरी हजरत पटेल चाचांचं. त्यांनी केलेल्या कर्तृत्वाची दखल घेणारा हा भाग, त्यांच्या फॅमिलीच्या, आचेगाव ग्रामस्थांच्या पाठीमागं खंबीरपणानं उभा राहणारा हा भाग. जिथं पिकतं तिथं कधी विकत नाही, पण इथं लाल मातीमध्ये कौतुक सन्मान होत आहे. एखाद्या महान मल्लाचं नाव अजरामर राहतंय. जन्म देताना भगवंतानं 3 पानाचं छोटं पुस्तक लिहून पाठवलं. पहिल्या पानावर जन्म, तिसऱ्या पानावर मृत्यू, मधले एक पान कोरं ठेवलं. ते कशासाठी? आपल्या जीवनामध्ये आपण काय कार्य करतो याच्यासाठी. हजारो वर्षांनी ज्यावेळेला इतिहासाची पानं उगवली जातील त्यावेळेला हिंद केसरी जे महाराष्ट्राचे 12 हिंद केसरी झाल्या त्यामध्ये या गावच्या सुपुत्राचं नाव अजरामर असेल. आपण आज आहे उद्या नाही, कधी कोण जाईल सांगता येत नाही. मृत्यू कोणाच्याच हातात नाही. जन्म होना तो भाग्य की बात है, मृत्यु होना तो समय की बात है, लेकिन मृत्यु के बाद भी लोगों के दिल में घर करना ये तो कर्मों की बात है.
पोलीस, पोलीस.
चांगलं काम केलेलं आहे. बोललो का घेऊ? मी या महाटाच्या महान मल्लाच्या जीवनावरती बोलतोय. एक 2 मिनिटं थांबा.
थांबा थोडं.
एवढं मोठं काम केलंय. आपल्याला साधं गावात नाव करताना फार त्रास होतो. मी कुस्ती समालोचक धनंजय मध्ये 13 वर्षे कोल्हापूरला होतो, साधी ढाल सुद्धा भेटली नाही. वस्तुस्थिती सांगतो. काय महेश काका, सत्यस्थिती सांगतो. हजार हजार, 1,500-1,500, 2-2 हजार जोर आम्ही मारल्यात, पण ढाल सुद्धा भेटली नाही. हजरत पटेल झालेत कधी? 1967 ला हिंद केसरी. या काळात.